रणबीर आणि आलियाची मुलगी राहा कपूरची सध्या बी टाऊनमध्ये जोरदार चर्चा आहे. रणबीर आणि आलियाची आलियाचं मुंबईमध्ये एक नवं घरही तयार होत आहे. या घरासाठी जवळपास अडीचशे कोटी रुपये खर्च केले जात असल्याची चर्चा आहे. या घराला राहाचं नाव देण्यात येणार असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे जर असं झालं तर महागड्या घराला नाव असणारी राहा ही पहिलीच स्टार किड ठरणार आहे. शाहरुख खानच्या पठाण दोन या सिनेमाच्या शूटिंगला लवकरच सुरुवात होणार आहे. वर्षाच्या अखेरीला पठाणच्या सिक्वलचंही शूटिंग सुरू होण्याची शक्यता आहे. मात्र यावेळेस सिद्धार्थ आनंद सिनेमाचं दिग्दर्शन करणार नसल्याचं कळत आहे. त्यामुळे पठाण दोनचं दिग्दर्शन कोण करणार याकडे आता लक्ष असेल. क्रू सिनेमानं वर्ल्ड वाईड बॉक्स ऑफिसवर चांगलीच कमाई केली. अवघ्या दोन दिवसात या सिनेमानं एक्केचाळीस कोटीहून अधिक कमाई केलेली आहे. करीना कपूर खान, कृती सनॉन, तब्बू यांच्या या सिनेमात महत्त्वाच्या भूमिका आहेत. अजय देवगण आणि आर माधवनचा शैतान सिनेमा लवकरच ओ टी टीवर येतोय. मे महिन्यात हा सिनेमा ओ टी टीवर रिलीज होऊ शकतो. नेटफ्लिक्सनं या सिनेमाचे राईट्स विकत घेतले आहेत. तर तीन मे पासून हा सिनेमा नेटफ्लिक्सवर पाहायला मिळेल असं कळत आहे. मात्र याबाबत अधिकृत घोषणा झालेली नाही. पिंपरीमध्ये एका गोल्डन मॅनच्या गाडीच्या काळ्या काचांवर सांगवी वाहतूक पोलिसांनी कारवाई केली. सांगवी पोलिसांनी गाडीच्या काचांचं फिल्मिंग जे आहे ते काढून तीन हजार रुपयांचा दंड या गोल्डमॅनला ठोठावलेला आहे. या कारवाईचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यात मोठ्या प्रमाणात अनधिकृत वाळू उत्खनन होत आहे. परवानगी नसतानाही ट्रेझरनं सावित्री खाडी खाडीमध्ये वाळू उपसा सुरू आहे. महसूल विभागाचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप मनसेच्या कार्यकर्त्यांनी केला. याबाबत चौकशी करून अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी होती आहे.